Shri Swami Samarth, jayjayswamisamarth. स्वामींचा आज तुझ्यासाठी होणारा सुसंवाद ऐकण्यासाठी सर्वप्रथम स्वामी नावाचे स्मरण कर. बाळा, आज तू सध्या ज्या परिस्थितीमध्ये आहे ती तुझ्यासाठी एकदम सर्वोत्तम स्थिती आहे. आता लवकरच तुझ्या प्रयत्नांना 100% यश मिळणार आहे. तुझे प्रयत्न पाहून मी खूप खुश आहे. तुझ्या या प्रयत्नांना माझी साथ आहे. बाळा, आता तुझी होणारी आर्थिक वणवण संपुष्टात आली आहे. लवकरच तू यशाचा शिखर गाठणार आहे. माझ्या बाळा, आता ते सर्व तुझ्या यशाकडे पाहून अचंबित होणार आहे जे तुला कधी काळी म्हणत होते की तू काहीच करू शकत नाही. जर तुला हा माझा चमत्कार अनुभवायचा असेल तर आताच या आपल्या स्वामीसुसंवाद भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब व सोबत असलेल्या बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नको. तुला असे वाटते की माझ्याच वाट्याला इतके दुःख का? तर बाळा, तुझ्या वाट्याला आलेले हे दुःख तर तुझ्या एकाच जन्माचे नाही, तर तुझ्या काही जन्माचे मिळून सगळ्या जन्मांचा मिळून हिशोब होऊन हा एकत्र आलेला असतो. पण आता तुझे या जन्मातील जी चांगली वागणूक आहे, तुझे जे पुण्य आहे, त्यावरच या जन्मातील भोगाची तीव्रता कमी जास्त होत असते. म्हणून आपल्या वाटेला काहीही येवो, आपण नेहमी चांगलेच वागायला हवे. खूप कठीण असते अशा परिस्थितीमध्ये स्वतःवर ताबा ठेवणे, परंतु जर स्वतः ठरवलं तर काहीच अशक्य असं नाही. एक लक्षात ठेव बाळा, जरी तुझ्या पावलावर संकट असलं तरी जोपर्यंत आमचा हात तू धरला आहे तोपर्यंत तुला कशाचीही भीती नाही. ज्यावेळी तुझी मती पूर्णपणे कुंठित झाली असेल त्यावेळी तू सर्व काही माझ्यावर सोडून दे. तुझ्या गुरूंवर आंधळा विश्वास टाकून दे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने चल. बाळा, जीवन हे असेच असते, यात खूप यातना असतात. म्हणूनच तर असंख्य जीव मोक्षप्राप्तीसाठी गुरुभक्ती करत असतात. तुला मी हे जे काही सांगत आहे ते तू रोज ऐकून तुला शक्य होईल तितके अंमलात आणण्याचा प्रयत्न कर. विश्वास ठेव, तू जितका वेळ आम्हाला देशील तितकेच दुःख तुझ्यापासून दूर राहील. मी तुला आयुष्याचा खरा अर्थ म्हणजे काय हे सांगतो. तर बाळा, आयुष्य जगत असताना तो प्रत्येक क्षण हा शेवटचा क्षण समजून जगतो, त्यालाच आयुष्याचा खरा सार कळालेला अर्थ असतो.
प्रत्येकाला त्याचं सुख हे कोणत्या वयात मिळणार, कुठल्या दिवशी मिळणार हे सर्व नियतीने अगोदरच ठरवून ठेवलेले असते. म्हणून उद्याच्या येणाऱ्या आणि न पाहिलेल्या दिवसांची चिंता करत बसण्यापेक्षा गुरूंचे चिंतन करावे. तुला जेव्हा माझी गरज लागेल तेव्हा मी न सांगताही धावून येईल. फक्त तुझा आमच्यावर जो विश्वास आहे तो अटळ ठेव. हे त्रिवार सत्य आहे बाळा की ज्याने मीला स्वामींच्या चरणी स्वाहा केले तो जिंकणारच. आता तुला तुझ्या जीवनासाठी काही महत्त्वाचे चॅप्टर सांगू इच्छितो. जीवनात हळू बोलण्याने आणि मोठ्या बोलण्यामागील गूढ रहस्य काय आहे हे ऐकण्यास तू तयार असेल तर स्वामी कृपेस पात्र ठरशील. जो खोट्याचा ढोल वाजवतो पण खऱ्याची पिपाणीही वाजत नाही, ही म्हण तर आपण सारेच ऐकून आहोत. आता यातले सत्य पाहिले असता काय दिसते तर जो चोर असतो, ज्याच्या हातून वाईट कर्म घडलेले असते, तो सर्वांना मोठमोठ्याने ओरडून सांगत असतो की मी हे कधीही केलं नाही आणि याचा माझा काहीही काडी मात्र संबंध नाही. तो एवढा ओरडत असतो ना की एवढ्या आवेशाने आपले म्हणणे मांडत असतो की सर्वांना असं वाटतं की तो खरेच बोलत आहे आणि मग सर्वांच्या मनामध्ये सहानुभूती निर्माण होते. आणि याच्या उलट ज्याच्यावर खरा अन्याय झाला आहे तो मात्र शांतपणे आपली बाजू मांडत असतो, हळू आवाजात आपली व्यथा सांगतो, परंतु त्याच्या चेहऱ्यावरचे ते प्रामाणिक भाव न पाहता सर्वजण त्याला चुकीचे समजतात. पण सत्य जेव्हा समोर येते तेव्हा आपण खजील होतो. मोठ्यांदा बोलण्याने आपले इप्सित साध्य होते असे नाही, तर उलट समोरच्याच्याच मनात आपल्याबद्दल गैरसमज निर्माण होतात. आपल्याविषयी त्याच्या मनात शंका निर्माण होते. अरे हा माणूस आहे की कोण, इतरांचा राग माझ्यावर तर काढत नाही ना, आणि त्याचा माझ्याशी काय संबंध, आणि मुळात एवढं बेंबीच्या देठापासून ओरडण्याची गरज काय, आम्ही बहिरे आहोत का, आणि एवढं मोठ्यांदा बोलताना समोरच्याला त्याचा त्रास होईल हे कसं लक्षात येत नाही. पण याचा विचार मोठ्यानं बोलत असतो तो कधीच करत नाही. उलट त्याला वाटत असते की आपण मोठ्यांदा बोलतो म्हणजे आपल्याकडे विशेष काही आहे आणि आपलं बोलणं साऱ्यांनी ऐकायलाच हवे. पण तसे घडत नाही. एका साध्याशा उदाहरणावरून आपल्या हे लक्षात येईल.
आपण एखादे मोठे गाणे ऐकतो तर ते गाणे ऐकल्यानंतर आणि एखादे मृदू आवाजातील गाणे अगदी शांतपणे ऐकतो तर तेव्हा मृदू आवाजातील गाणे अगदी आपल्या हृदयाला स्पर्श करून जातात. असेच काही हळू आणि मोठ्याने बोलण्यातील संबंध आहेत. हळू बोलणे, मुद्देसूद बोलणे, आवाजात माधुर्य, नम्रता आणणे हे सुसंस्कृतपणाचे लक्षण आहे. हळू बोलण्याने तो काय बोलतो ते आपल्याला समजते, त्याचबरोबर त्यामागचा आशय सहजही लक्षात येतो. आपसूक त्याच्याकरता आपणाला काय करता येईल हा सकारात्मक विचारही आपल्या मनात येतो. हळू बोलण्याने आपल्या शक्तीचा क्षय होत नाही तर मोठ्यांदा बोलण्याने होतो. शिवाय हळू बोलताना आपले मन, विचार स्थिर असतात. समोरच्याला आपल्याला नेमके सांगायचे काय आहे हे आपल्याला माहीत असते आणि ते आपण बरोबर त्या करणी उतरू शकतो, आपला कार्यभाग साधू शकतो. पण याचा अर्थ असा नव्हे की हळूवार बोलून एखाद्याच्या पाठीत खंजीर खुपसावा, उलट तो अक्षम्य गुन्हाच आहे. तर आपलं अंतःकरण स्वच्छ ठेवणे महत्त्वाचे आहे. स्वच्छ अंतःकरणावर उमटणारे चित्र जसे सुस्पष्ट दाग विरहित असते, तसेच स्वच्छ अंतःकरणातून उमटणारे बोलही हळूवार असतात. म्हणून हळू बोलावे, मोठ्याने कधीही बोलू नये. श्री स्वामी समर्थ. आज मला तुला हा मोलाचा सुसंवाद द्यायचा होता. श्री स्वामी समर्थ.